Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
विजयबाबु चोरडीया यांच्या सामाजिक दायित्वातून शिंदोला येथे मोफत नेत्र चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. वणी विधानसभा क्षेत्रातील सर्वसामान्य जनतेच्या 35 वर्षांपासून जनसेवेचे कणकर बांधलेले, जनतेच्या मनातील लोकनेते असलेले विजयबाबु चोरडीया यांच्या सामाजिक दायित्वातून स्वर्गीय पारसमलजी चोरडीया यांच्या विद्यमाने वणी तालुक्यातील शिंदोला येथे मोफत नेत्र चिकित्सा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकूण 700 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली व त्यामधील 54 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी योग्य ठरले व 350 रुग्णांना चष्मे व औषधी मोफत देण्यात आल्या व इतर रोग तपासणीमध्ये शुगर, बीपी ते जवळपास 350 पेशंटच्या तपासण्या करून उपचार देण्यात आल्या. त्यामुळे विजयबाबु चोरडीया यांच्या आरोग्याच्या समस्या जाणून घेणाऱ्या नेत्यांना वणी विधानसभा क्षेत्रातील जनता कौल देणार असे वणी विधानसभा क्षेत्रातील नागरिकांमध्ये चर्चा होत आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
होऊन करतही आलेले आहे. या शिबिरामध्ये आम्ही आपल्या सर्वांचा व्यवस्थित चेकअप करू. ज्यांना ऑपरेशन सजेस्ट केले जाईल त्यांचे ऑपरेशनसाठी त्यांना सेवाग्राम नेण्यात येईल. आपल्याला कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची आवश्यकता नाही, कारण संपूर्ण व्यवस्था येण्यापासून तुमचं लक्ष देण्यासाठी आमचा एक वैयक्तिक माणूस तुमच्यासोबत असतो.